veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्या प्रचाराची रणधुमाळी त्यांच्या अर्धांगिनी सौ प्रियंका विश्वकर्मा यांनी सांभाळलेली आहे. त्यांनी धामणगाव शहर पिंजून काढले असून घरोघरी जाऊन सिलेंडरला मत मागितले. यावेळी शहरातील महिला व पुरुष मतदारांनी त्यांना प्रचंड प्रतिसाद देऊन विजयी करण्याचे आश्वासन दिले आहे. धामणगाव रेल्वे शहरात प्रचार रॅली दरम्यान प्रियंका विश्वकर्मा यांनी शहरातील साईनगर, शास्त्री चौक, गौडीपुरा, रुक्मिणीनगर, अरिहंतनगर, श्रीकृष्णपेठ, चिंतामणीनगर, दालमिल चाळ परिसर, आंबेडकर नगर, गांधी चौक, पेठेनगर, आदर्श कॉलनी परिसर व तुळजा भवानी मंदिर सर्कल या भागातून पदयात्रा काढली. यावेळी नागरिकांनी त्यांच्या पदयात्रेला प्रचंड प्रतिसाद दिला, तसेच जागोजागी त्यांचे स्वागतही करण्यात आले. प्रियंका विश्वकर्मा यांनी डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना मत देऊन भरघोस मतांनी निवडून आणण्याचे आवाहन जनतेस केले आहे. धामणगाव रेल्वे मतदारसंघात विविध योजना आणून डॉक्टर निलेश विश्वकर्मा हे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन प्रियंका विश्वकर्मा यांनी मतदारांना दिले. भाजप व काँग्रेस यांनी आलटून पालटून सत्ता भोगून गरीब जनतेवर अन्याय केला आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठी कमिशनखोर सरकारला खाली खेचण्यासाठी एकत्र येऊन डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना मतदान करण्याचे आवाहन प्रियंका विश्वकर्मा यांनी केले आहे. शहरात काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून प्रचंड प्रतिसाद दिला. डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांची उमेदवारी राजकारण नसून जनसामान्यांना न्याय देण्याकरिता व मतदारसंघांचा सर्वांगीण विकास साधण्याकरिता आहे, असे प्रियंका विश्वकर्मा यांनी प्रचार रॅली दरम्यान सांगितले. आणि यावेळी महिलांची प्रचंड गर्दी होती. त्याचबरोबर धामणगाव रेल्वेत नवीन कार्यालयाचे उद्घाटन सुद्धा मोठ्या थाटात करण्यात आले. शहरातील शास्त्री चौकात शनिवारी नवीन कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर प्रकाश विश्वकर्मा, JP Vishwakarma यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी प्रशांत नाईक, प्रल्हाद कोडे, सागर ढोले, सुरेंद्र फुसाटे, राजू फुसाटे, अनिल पतालिया, ओम प्रकाश विश्वकर्मा, सौ सारिका ढाणके, रत्ना रंगारी, संतोष विश्वकर्मा व नागरिक उपस्थित होते.